आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी उपस्थित राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि ज्यांच्या संकल्पनेतून हे अभियान आपण सुरू केलं ते जयकुमार गोरेजी, संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाटजी, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, सन्माननीय खासदार संदीपानजी भुमरे, कल्याणराव काळे, इथल्या लोकप्रिय आमदार अनुराधाताई चव्हाण, आमदार रमेशजी बोरनारे, आमदार प्रशांतजी बंब, आमदार संजयजी केणेकर, आमदार संजनाताई जाधव, पद्मश्री आणि ज्यांनी हिवरे बाजारचा एक पॅटर्न तयार केला ते आदर्श सरपंच आणि समाज सुधारक पोपटरावजी पवार, पाणी फाउंडेशनचे अविनाशजी पोळ, श्री कल्याण चव्हाण, श्री सुहास शिरसाट, श्री संजय खंबायते, आमचे प्रधान सचिव एकनाथ डवलेजी, जितेंद्र पापळकरजी, श्री अंकित, श्री अतुल चव्हाण, या ठिकाणी सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्ता काकडे पाटील, त्याचप्रमाणे मनीषाताई चव्हाण, या ठिकाणी या किनगाव ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनींनो, बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आज मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमच्या शिरसाट साहेबांनी सांगितलं की मराठवाड्याला सर्व प्रकारची मुक्ती मिळाली पाहिजे, ती तर आपण देऊच, पण आजचा आमचा संकल्प मात्र हा आहे की या मराठवाड्याला दुष्काळापासनं कायम मुक्त करण्याचं काम हे सरकार करून दाखवेल. आज आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचा अमृत महोत्सवी जन्मदिवस आहे. 75 वर्षाचे आज आमचे प्रधानमंत्री झाले आहेत.
आणि प्रधानमंत्र्यांनी कधी स्वतःचा विचार केला नाही, कधी जन्मदिवस साजरा केला नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी ठरवलं की प्रधानमंत्र्याचा जन्मदिवस हा सेवा पंधरवाडा म्हणून साजरा केला पाहिजे. आणि या सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने प्रधानमंत्र्यांचा संदेश कार्यरूपाने प्रत्येक गावापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि मला आनंद आहे की त्याचं निमित्त साधून आजपासनं आपण प्रधानमंत्र्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या किनगावपासनं सुरू करतो आहोत. आज हजारोच्या संख्येने तुम्ही तर उपस्थित आहात, पण सोबत व्हिडिओ लिंकवरनं 28,000 ग्रामपंचायतीतून तिथले सरपंच, ग्रामसेवक आणि गावातले लोक हे आपल्याशी जुडलेले आहेत. त्या सगळ्यांना देखील मी इथूनच प्रणाम करतो आणि त्यांचंही मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे, या देशामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी आत्मनिर्भर भारताची संकल्पना ठेवली आणि आत्मनिर्भर भारतामध्ये प्रत्येकाचा विचार हा मोदीजींनी केला. आणि म्हणूनच मात्र 10 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात 25 कोटी लोक हे गरिबीतनं बाहेर आलेले आपण बघितले आणि जगाला विश्वास बसत नाही. युनायटेड नेशन्स देखील म्हणतं की या शतकातला सगळ्यात मोठा चमत्कार हा भारताने घडवला आणि केवळ 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांना गरिबीतनं बाहेर काढलं. आज मोदीजींच्या आशीर्वादाने 15 कोटी लोक स्वतःच्या घरामध्ये राहायला गेले, 50 कोटी घरांमध्ये शौचालय तयार झाली, कोट्यावधी लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आलं, कोट्यावधी लोकांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी, विजेचं कनेक्शन गेलं. या देशाच्या स्वातंत्र्यानंतरचं जे स्वप्न त्या काळामध्ये आपण पाहिलं होतं ते पूर्ण करण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी पूर्ण होताना आपण पाहतोय. आणि म्हणूनच आपल्यालाही एक समृद्ध महाराष्ट्र घडवायचा आहे. समृद्ध महाराष्ट्र घडवायचा असेल तर तो केवळ समृद्ध गावातनच घडू शकतो. जोपर्यंत गाव, गरीब, किसान, मजदूर यांचा विकास होणार नाही तोपर्यंत समृद्ध महाराष्ट्र घडू शकणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या अनेक योजना आपण सुरू केल्या.
पण आपल्या लक्षात आलं, योजना अनेक आहेत, काही गावं फायदा घेत आहेत, काही गावं मागे राहत आहेत. आणि मग कुठलंच गाव मागे राहू नये या दृष्टीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण तयार केलंय की ज्या अभियानामध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या सगळ्या योजना या गावापर्यंत आपल्याला न्यायच्या आहेत, त्या व्यक्तीपर्यंत आपल्याला न्यायच्या आहेत. इतक्या योजना आहेत की गावातला कोणीही योजनेबिना राहणार नाही. अशा प्रकारच्या सगळ्या योजना, गावाचं परिवर्तन घडवणाऱ्या योजना आपल्याला या ठिकाणी करून दाखवायच्या आहेत. मागच्या काळामध्ये आपण या ठिकाणी ग्राम समृद्धीचं अभियान सुरू केलं. पोपटरावजींच्या नेतृत्वामध्ये अनेक गावं जी आहेत ही गावं मॉडेल गावं म्हणून त्या ठिकाणी आपण तयार केली. पण आता आपला प्रयत्न आहे 10 गावं, 100 गावं, 1000 गावं नाही, माझ्या 28,000 ग्रामपंचायती आणि 40,000 गावं जी आहेत ती सगळीच्या सगळी मॉडेल गावं कशी होतील हा प्रयत्न आपल्याला येत्या काळामध्ये करायचा आहे आणि त्या दृष्टीने हे अभियान आपण सुरू केलेलं आहे. मुळात या अभियानाचे 7 स्तंभ आपण केलेले आहेत, ज्यामध्ये पहिल्यांदा सुशासन युक्त पंचायत, आमची ग्रामपंचायत हे सुशासनाचं केंद्र झालं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला पारदर्शीपणे आणि लोकाभिमुखतेने शासनाच्या योजना मिळाल्या पाहिजेत. शासनाच्या योजनांचा लाभार्थी कुठेतरी सरपंचाच्या भरोशावर, ग्रामसेवकाच्या भरोशावर, तलाठ्याच्या भरोशावर त्या ठिकाणी बसला असं नाही, तर आपला जो लाभार्थी आहे तोच खरा हकदार आहे, त्याच्यापर्यंत लाभ पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे असं समजून लोकाभिमुखतेनं सुशासनयुक्त अशा प्रकारची पंचायत आपल्याला उभी करायची आहे. आर्थिक सक्षमता देखील याच्यामध्ये करसंकलनाच्या माध्यमातून, लोकवर्गणीच्या माध्यमातून, CSRच्या माध्यमातून कॉन्व्हर्जन्स करायचा आहे आणि त्यासोबत शासनाच्या वेगवेगळ्या योजना देखील त्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. यामध्ये तिसरं आपलं जे स्तंभ आहे, जलसमृद्ध, स्वच्छ आणि हिरवेगार गाव आपल्याला करायचं आहे. आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये जलयुक्त शिवार सारखी योजना आपण आणली. या योजनेनं 20,000 गावांमध्ये दुष्काळ दूर केला. ही योजना वन टाइम योजना नाही आहे. जलसंधारणाची कामं सातत्याने करावी लागतात. जलसंधारणाच्या कामांना त्या ठिकाणी दर 3 वर्षांनी, 4 वर्षांनी पुन्हा एकदा खोलीकलन करावं लागतं, गाळ काढावा लागतो, स्ट्रक्चर चांगलं करावं लागतं. जी गावं ही कामं नीट करतात त्या गावांना कधीच दुष्काळ पाहावा लागत नाही.
आज आमचे पाणी फाउंडेशनचे लोक या ठिकाणी आहेत. पाणी कपच्या माध्यमातून पाणी फाउंडेशननी, तिकडे नाम फाउंडेशननी इतकं चांगलं काम या क्षेत्रामध्ये केलंय. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये प्रत्येक गाव हे जलसमृद्ध असेल, प्रत्येक गाव हे स्वच्छ असेल. स्वच्छतेकरता वेगवेगळ्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत. गावामध्ये कुठेही कचरा पडलेला आपल्याला दिसणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण करणार आहोत. आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणही त्या गावामध्ये आपण करणार आहोत. चौथा स्तंभ आहे आपला मनरेगा आणि योजनांचं अभिसरण. आज आपण अशा प्रकारच्या योजना तयार केल्या आहेत. गावातला रस्ता असो, शेतरस्ता असो, गावामध्ये तलाव असो, गावामध्ये नाला असो, त्याचं खोलीकरण सरळीकरण असो, गावामधली इमारत बांधायची असो, गावातल्या शाळेची दुरुस्ती करायची असो, गावामध्ये अंगणवाडी बांधायची असो, या प्रत्येक गोष्टीकरता मनरेगा अभिसरणाच्या योजना आपण सुरू केल्या आहेत. उरलेला पैसा आपली कुठली तरी योजना देते आहे. थोडी कल्पकता केली तर गावातलं एकही काम शिल्लक राहणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण या माध्यमातून केली आहे. आणि यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील आपण करतो. यासोबत संस्थांचं बळकटीकरण आपण करणार आहोत. ग्रामसभा, महिला सभा, युवक गटांना या ठिकाणी बळ देणार आहोत. आपल्याला माहिती आहे, आता आपण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आपल्या गावातली जी प्राथमिक संस्था आहे, सोसायटी आहे, त्या सोसायटीच्या बळकटीकरणाची योजना सुरू केलेली आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत ती केवळ सेवा संस्था नाही तर वेगवेगळ्या प्रकारचं उद्योग करणारी संस्था देखील आता त्या ठिकाणी तयार होणार आहे. गावातल्या सेवा संस्थेला 17 प्रकारचे उद्योग आता आपण त्या ठिकाणी देणार आहोत.